लोकांना असे हार तुरे सन्मानाची म्हणजे काय म्हणतात त्याला सवय नाहीये, कारण आम्ही पुढे बसून वार्तांकन करतो. पण या ठिकाणी शिवसेवा तालीम संघाचे पदाधिकारी यांनी या अतिशय उत्तम अशा या उपक्रमाला आम्हा सगळ्या कळंब शहरातील पत्रकारांना या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचं मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आत्ताच आमचा सन्मान झाला आणि ज्याचे या उपक्रमाचे जे कर्तेधर्ते असतात आपल्या कळंब नगरीचे अतिशय प्रतिष्ठित व्यक्ती, राजकीय व्यक्ती शिवाजी आप्पा कापसे, त्याचबरोबर ज्यांना नुकतंच पुरस्कार प्राप्त झालाय असे रवी नरेरीजी, ज्यांनी आपल्या कळंब शहरामध्ये अतिशय उत्तम असं कॅनव्हास स्कूल सुरू करतायत, ते एक वेगळं पायंडा, जो चांगला पायंडा ते पाडतायत, तर त्यांचं देखील मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर अनेक पत्रकार मंडळी ज्यांनी अनेक वर्षांपासून या कळंब नगरीमध्ये आपल्या वार्तांकन केलेलं आहे आणि त्याचं इम्पॅक्टफुल वार्तांकन केलं, त्यापैकी बालाजी बाप्पा अडसूळ असतील, आपले दिलीपजी गंभीरे असतील, मंगेशजी यादव असतील. त्याचबरोबर मला एक महत्वाची या ठिकाणी आत्ताच आठवलं की आपलं कळंब शहरामध्ये, आपण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी विविध माध्यम आहेत, मेनस्ट्रीम माध्यम आहेत, म्हणजे ज्याला आपण टीव्हीवर वार्तांकन करणाऱ्या गोष्टी जे म्हणतो, त्यापैकी आपला जो कळंब तालुका आहे तो कळंब तालुका संपूर्ण महाराष्ट्राच्या माध्यमांमध्ये जेवढे पत्रकार काम करतायत तर त्यांची जी संख्या आहे आपल्या कळंब तालुक्यातली ती महाराष्ट्रातल्या कुठल्याच तालुक्यामध्ये नाही आहे. जवळपास महाराष्ट्रातील 50 ते 60 पत्रकार आपल्या कळंब तालुक्यातून वेगवेगळ्या माध्यमांमध्ये काम करतायत, मेनस्ट्रीम माध्यमांमध्ये काम करतायत. जर मला सुरुवातीपासूनच जर सांगायचं म्हणलं तर आपल्या कळंब शहरामध्ये न्यूज 18 लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी आपल्या कळंब शहरचे बालाजी निरपट, जी 24 तासचे जिल्हा प्रतिनिधी ज्ञानेश्वर पतंगे आपल्याच कळंबचे, मग आपल्या लोकशाहीचे जिल्हा प्रतिनिधी बालाजी सुरवसे कळंबचे, ओंकार कुलकर्णी जय महाराष्ट्राचे ते आपल्या कळंबचे. आणि अशाच पद्धतीनं मग जर आपण महाराष्ट्राच्या लेवलला मुंबईला पत्रकारिता करणाऱ्या लोकांची जर आपण ही यादी काढली तर ही खूप मोठी यादी होते जी आपल्या कळंब तालुक्यामधून गेलेली आहे. तर या पत्रकारांचं या मातीतून जाणं आणि इतक्या चांगल्या पद्धतीनं वार्तांकन करणं हे कुठेतरी या भूमीला मला वाटतंय आपण डेडिकेट करायला पाहिजे असं मला वाटतं. कारण अभयजी देशपांडे असतील, संतोषजी देशपांडे असतील, TV9ला काम करत असलेले सागर जोशी आहेत, डेली हंटला काम करतायत ते आप्पा शेळके आहेत, धनंजय शेळके आहेत, असे विविध माध्यमांमध्ये काम करणारे लोक आहेत. तर या व्यासपीठानं आम्हा सगळ्या पत्रकारांना या ठिकाणी सन्मान दिला, तर मला खरंच मनापासून या शिवसेना तालीम संघाचं धन्यवाद द्यायचं आहे. कारण आम्ही पाठवलेली बाप्पा बातमी साधा कोणी थंब पण देत नाही खाली, ज्याची बातमी असते ती, अशी वाईट अवस्था आम्हा पत्रकारांची आहे. आणि त्याचबद्दल जर बोलायचं म्हणलं तर अनेकांना वाटतं पत्रकार आहे त्यांना खूप मोठमोठ्या पगारी असतील, राजकीय नेत्यांना तर वाटत असेल किंवा जाहिरातीसारखं मागतंय, पण त्याचं खरं दुर्दैव जर बघायचं असेल तर प्रिंट मीडिया आहे, तर त्यांना जाहिराती का मागतात बरं? जर त्यांना तुम्ही विचारलं, रवीजी अगर तुम्ही विचारलं ना की कळंब तालुका प्रतिनिधी किंवा शहर प्रतिनिधींना पगार किती असतो, काय वाटतं तुम्हाला किती पगार असेल बरं? एका मजुराला दिवसभराची मजुरी किती असते?
500 600 महिनाभरात किती झालं तो? 15-16 हजार रुपये. अहो त्याच्या 20% सुद्धा पगार आपल्या कळंबच्या तालुका प्रतिनिधींना भेटत नाही. इतकी वाईट अवस्था असते. त्याच्यामुळे ज्या जाहिरातीच्या माध्यमातून कमिशन मिळतं त्यातून म्हणजे ते मागं लागतात ना, मोरे सर जाहिरात द्या, आप्पा वाढदिवसाला आप्पांचा, ओमदादांचा वाढदिवस आहे, उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे. त्याचं कारण हे आहे, कारण 3-4 हजार पगारीवर काय भागतो आजच्या घडीमध्ये. आणि आपण मेनस्ट्रीम मीडियामध्ये तर पत्रकारितेमध्ये खूप पैसा आहे असं मानणं हे चुकीचं आहे. तर हे देखील दुर्दैव मला इथं सांगणं, कारण व्यासपीठच मिळालं तर आम्ही बोलायला लागलो काय. पण प्रामुख्याने जर अशा पद्धतीने आम्हा पत्रकारांचा सन्मान होत असेल तर आम्हाला अजून चांगलं काम करण्याची प्रेरणा मिळते. तर मी पुन्हा एकदा शिवसेना तालीम संघाचं, शिवाजी आप्पा कापसेंचं, त्याचबरोबर अतुलजी कवडे, गोविंद चौधरी, रोहनजी बारक या सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो की आमच्यासारख्या पत्रकारांना आपण इथं बोलवून सन्मान केला. आणि नक्कीच या आपल्या सन्मानाचं आम्ही चांगल्या पद्धतीने वार्तांकन करून तुम्हाला नक्कीच कळंब तालुक्यामधून अजून चांगले चांगले पत्रकार जातील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि शेवटी खूप जण शांत बसले, ते घोषणा देऊया आणि मग मी खाली जातो. माझं लांबटं भाषण संपवतो. कुळवाडी कुलभूषण, बहुजन प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, राजाधिराज योगीराज छत्रपती shivaji maharaj की. थोडा अजून जोरात, छत्रपती shivaji maharaj की. असा आवाज पाहिजे आपल्या कळंबकरांचा. आणि नक्कीच या पुढचे जे कार्यक्रम होतील त्याला देखील आपण अशीच गर्दी हजेरी लावताल असं अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.